नमस्कार. टेन्शन घेणं आणि केस गळणं यामागे नेमका काय संबंध आहे त्याबद्दल आज माहिती घेऊया. खरोखर टेन्शन घेतल्यामुळेच केस गळतात का? तर अजिबात नाही. ही संकल्पना अतिशय चुकीची आहे. टेन्शन घेतल्यामुळे केस गळत नसतात, तर टेन्शन घेतल्यामुळे आपण आपल्या आहाराकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणून आपले केस गळायला लागतात. लवकरच मी तुम्हाला पटकन लगेच हा तुमचा डाऊट क्लिअर करते. आपण जेव्हा रिलॅक्स असतो किंवा टेन्शन घेत नाही किंवा थोडक्यात जर सांगायला गेलं तर आपण निर्लज्ज बनतो, आपल्याला कोणाचा काहीच फरक पडत नाही. यावेळेस आपण स्वतःचा विचार करतो आणि स्वतःच्या विचारामध्ये आपण काय विचार करत असतो, आपण हा विचार करत असतो की आपण आपल्या आहाराकडे चांगलं लक्ष देऊया. मग आपण व्यवस्थित खाणं पिणं ठेवत असतो आणि ह्यामध्ये आपल्याला प्रोटीन्स खायचे आहेत, केसांच्या वाढीसाठी हे करायचं आहे, चेहऱ्यासाठी ते करायचं आहे, या गोष्टींची आपण जास्त काळजी घेतो. पण त्याच नंतर जर आपण एखाद्या वेळेस टेन्शन घेतलं तर टेन्शनमध्ये आपण आपल्यासमोर जे आलेलं आहे ते पटापटा पटापटा खायला सुरुवात करत असतो, बरोबर आहे. यावेळेस आपण खाण्यापिण्याचा विचार करत नाही. यामुळे काय होतंय, ओव्हर इटिंग होते, कारण की आपण रागात आहोत आणि आपण विचारात आहोत आणि आपलं खाण्याकडे लक्ष नाहीये, म्हणून आपण जास्त खातो. त्यामुळे आपली तब्येतही पटकन सुटते, हार्मोन इनबॅलन्स होत आहेत आणि केस गळायला सुरुवात होत असते. म्हणून टेन्शन घेतल्यामुळे केस गळत असतात. म्हणून कितीही काहीही झालं, म्हणून ते म्हणतात ना, निर्लज्ज सदा सुखी, ही गोष्ट खरी आहे. तुम्हाला कितीही जरी टेन्शन असलं तरी पण खूप जास्त विचार करून आपल्या स्वतःला त्रास होईल असं वागायचं नाही, त्यामुळे आपलंच नुकसान होते आणि नंतर हेच लोक येऊन तुम्हाला बोलतात, अरे तुझे केस किती खराब झालेले आहेत. लोकांच्या बोलण्याचा विचार करू नका. आपला आहार व्यवस्थित ठेवा. मोड आलेल्या उसळी खाल्ल्यामुळे तुमचे केस अतिशय चांगल्यापैकी दाट होतात. कच्च्या कढीपत्त्याची 4-5 पानं रोज खाल्ल्याने तुमचे केस चांगले दाट व्हायला लागतात. केसांना चांगली ग्रोथ म्हणजे केस चांगले दाट होण्यासाठी तुम्ही भिजवलेली बदाम आणि अक्रोड सकाळी उपाशीपोटी खाणं अतिशय जास्त गरजेचं आहे. दिवसभर व्यवस्थित पाणी पिणं, गूळ शेंगदाण्याचे लाडू किंवा चिक्की खाणं याच्यामुळे सुद्धा तुमच्या केसांमध्ये असे एकदम तुम्हाला आश्चर्य करतील असे बदल दिसून येतील, केस चांगले दाट होतील. म्हणून नेहमी फक्त आपण ह्याच गोष्टीकडे नका लक्ष देऊ, कुठला शॅम्पू चांगला आहे, कुठले तेल चांगले केस वाढण्यासाठी, ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा की कुठला आहार चांगला आहे. कारण की शॅम्पू आणि तेलपेक्षा जास्त स्पीड केस वाढवणं आणि दाट करण्यामागे आहे तो म्हणजे आपले प्रोटीन्स चांगले घेण्याचा. म्हणून एकदम व्यवस्थित प्रोटीन्स घ्या, कॅल्शियम जातील असा आहार नक्की घ्या. पनीर खा, पनीरमुळे सुद्धा केस चांगले राहतात. पनीरचा पराठा करून खाऊ शकता आहात तुम्ही, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगले बदल दिसून येतील. अशाच सेशनसाठी आणि अशा सोप्या सोप्या माहितींसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री सेशन्स असते. आजच्या फ्री सेशनचा विषय आहे की मी येत्या 45 दिवसांमध्ये 3 किलो वजन कसं कमी केलेलं आहे यावर आज दुपारी 3 वाजता सेशन असणार आहे. तुम्हाला आपण न योगा करता आणि न एक्सरसाइज करता 3 किलो वजन 45 दिवसांमध्ये जर कमी करायचं असेल तर हे सेशन बघायला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि वुमन समर कॅम्प घेऊन आलेली आहे. उद्यापासून वुमन समर कॅम्पचे लेक्चर्स जे आहेत ते चालू होत आहे. 3 दिवसांचं वुमन समर कॅम्प आहे. यामध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज, दुसऱ्या दिवशी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट टिप्स म्हणजे तुमचे ड्रेसेस वगैरे त्याबद्दलचं नॉलेज आणि तिसऱ्या दिवशी वेट लॉस. हे 3 विषय 3 दिवसांचे असणार आहे. लाईव्ह लेक्चर आहे, रेकॉर्डेड व्हिडिओही मिळतील. फी फक्त 99 रुपये. तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.